वैताग आला मला ना यार, लई वैताग आला, कळतच नाही मला काय करावं. मी लई विचार करतो मिळवून घ्यायचा, जुळवून घ्यायचा, पण जुळतच नाही राव. आज आमच्या माऊला आम्ही ना हॉस्पिटलला घेऊन चाललो आहे. आमच्या माऊची तब्येत खूप खराब आहे, ताप आलाय माऊला, खूप जास्त ताप आलाय. कालपासून ताप येतोय तिला, येतोय जातोय येतोय जातोय. आत्ता काय चाललंय काय माहीत, पण थोडंसं तापाचा सीनच आहे. कारण की गेल्या 2 हप्त्यापूर्वी पण तिला दवाखान्यात नेली होती आणि आत्तापर्यंत परत दवाखान्यात न्यावं लागते. काल राजश्रीनी पाजले औषध वगैरे होते घरचे, पाजले, पण ते काय ताप जातोय येतोय जातोय येतोय असंच होतोय. खूप जास्त ताप येतोय, म्हणजे 100च्या आसपास, 102 103च्या आसपास असेल बहुतेक ताप, एवढा ताप येतो. आता घेऊन चाललोय आम्ही हॉस्पिटलला तिला, कारण की काल रात्री पण ना तिला झोप आहे ना आम्हाला झोप आहे, लईच वैताग आला म्हणजे नाही का तिला. बारक्या बाळांना खूप जास्त तकलीफ होते, म्हणून आता आम्ही दवाखान्यात घेऊन चाललोय, बघूयात काय होते दवाखान्यात. काही व्हायरलच आहे थोडंसं, पण ताप लई येतोय तिला, लई चिडचिड होती. बघा राजश्री सध्या रेडी झाली, चला चल तिला घे. ए बाबू, ए बाबू, चला चला हॉस्पिटलला जायचं का आपण? ऐ आयु खुची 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 खुची. <laughs> बघा सुकून गेली आमची माऊ. डॉक्टरांकडे आलो आपण, डॉक्टरांकडे आलो. ए माझी बुबू ए. तर आमच्या माऊला इन्फेक्शन झालं आणि त्याच्यामुळे हे सगळं होते. गेल्या वेळेस पण तेच झालं होतं. एवढी जी खेळणी येते, ही सगळी खेळणी, ह्या खेळण्यामध्ये ह्या प्रत्येक खेळण्याला तोंडात घालून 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 तिने याला बॅक्टेरिया आणला आणि खेळणी धुतली गेली नव्हती. एक हप्त्यापासून ही धुतलीच गेली नव्हती खेळणी. मला तर असं वाटतं हे 2 दिवसाला धुतली पाहिजे खेळणी, कारण की ही सगळी तोंडात घालते आणि बॅक्टेरिया त्यालाच राहतोय आणि तेच परत तोंडात घातलं जाते आणि त्याने त्याच्यामुळे आजारी पडते. आणि बघ आता औषध बिवषध घेऊन आली आणि आता हिला पाजायचे. तर सीन असा झाला की दवाखान्यात गेल्यानंतर डॉक्टर सगळं चेक करतात, हां, आणि राजश्री काय बोलते डॉक्टरांना? <laughs> सांग बरं, सांग.
काय बोलले मी?
<laughs> डॉक्टरांनाच म्हणती, म्हणजे तेच डॉक्टर देशमुख डॉक्टर, त्यांनाच म्हणती देशमुख डॉक्टर कुठे आहेत? <laughs> डॉक्टर म्हणतायत वो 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 ना नाही ग बाबडू, यो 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 यो. आणि देशमुख डॉक्टर म्हणतात मीच डॉक्टर आहे देशमुख. <laughs> मग ते म्हणते ते नाही, मग ते दुसरी होते ना कुठेतरी. ते म्हणतात अहो मी मास्क घालायचो, आता तुम्ही बिना मास्कचं बघितलंय म्हणून तुम्हाला तसं वाटत असेल. तर असा सीन झाला राजेशच्या बाबतीत. आणि तिथंच काय काय ते पोराचं काय सगळं रक्त रक्तवालं एक पोरगं आलं होतं. काय झालं त्या पोराला?
तुम्ही एवढे हसत का बोलताय?
नाही, आता ते हसण्याचा सीन होता म्हणून मी हसत बोलतोय. पण तिथे एक मुलगा आला होता, त्या मुलाचं डोकं फुटलं होतं घरातच. काय ग माझं बाबड्या, ना ग माझं बुबू. हो तर आम्हाला औषध प्यायचं, जाऊ दे, आम्हाला औषध प्यायचं. काय म्हणले?
फोन नाही बघायचं, डोळे खबर तुटती.
डोळे खबर होती, डोळे खबर होती, फोन नाही बघायचे. होय, कोण म्हणले? कोणी सांगितलं तुला?
तुला.
मला सांगते तू? होय, कोणी सांगितलं तुला?
मम्मी बघते, पप्पा बघते, मी नाही बघत.
होय,
हा.
फोन मम्मी बघती, पप्पा बघते, आजी पण बघते. हो, फोन बघती का आजी?
आजी बघती फोन बघून.
होय.
नाही फोन बघायचं.
टीचर काय म्हणले?
टीचर म्हणली फोन नाही बघायचं, खवा होणे.
डोळे खराब होते. कलिंगड खाती तू? होय, छान आहे का? गोड आहे का? मम्मीला एक घास दे, दे मम्मीला एक घास देऊन ये.
मम्मीची पोट दुखत.
पोट मम्मीचे पोट दुखतं? जा नाही, एक फोड देऊन ये ना मम्मीला, जा मम्मीला एक फोड देऊन.
छोटा.
छोटा छोट देऊन या, जा जा लवकर चारून या.
Thank you.
चारलं मम्मीला. मी पण नाही बघत, मी पण
गोड निघलं का?
तू म्हण ना.
नाही बघत.
काय म्हणू मी?
मी पण फोन नाही बघत म्हण.
किरण, कलिंगड गोड निघलं का?
गोड निघले.
म्हण ना.
हा,
मी पण फोन नाही बघत.
50 रुपयाला, 55 रुपयाला चार.
मी पण नाही बघत फोन, फक्त पप्पा बघते जास्त आहे ना.
पप्पा तू बघती.
होय.
कलिंगड तुला सांगणं गरजेचं आहे. 55 रुपयाला 4 कलिंगड आहे ना.
बघ ना, पण बरं भेटलं का? चांगलं.
बरं भेटलं, बरं भेटलं. रेड आहे सगळे. 55 रुपयाची 4 कलिंगड.
म्हणजे काल ते एकायला आलता बाबा ना, म्हणून
ऐ चिवला वॉटर आवडतं ना? वॉटरमेलन आवडतं ना तुला?
बारीक आहे का थोडं.
कलीन नाही म्हणायचं, वॉटर म्हणायचं.
होय, बरं बरं बरं, ठीक आहे ठीक आहे.
आजी कलीन नाही म्हणायचं, वॉटर म्हणायचं.
वॉटरमेल म्हणायचं होय.
बरं झालं तिला उलटी झाली. ती अशी करायची.
हो ना.
हा, सगळं चिकट चिकट बाहेर पडले.
गडगड करायची ती.
तिच्या घशातच तसं होत असणार.
रात्रीच होत होतं तिला उलटी, पण तू पण तशीच धरली. आत्ता कशी धरली होती तिला? जो पण पाजत होती औषध तसंच पाजत होती आत्ता पण, तर ते ते राहिलं नाही, ते बाहेरच आलं.
हे काय चिकट चिकट उलटी झाली.
है ना पप्पा? कशी बेबी?
खाती वाटलं.
हॉटेल खाती.
इथं गेला खाणं. तशी करायचं.
होय.
हा, खाली जात मग.
बादली भरली हो.
कुठे होते?
जावशी. चावण.
सावंत.
सापुटी. डॉगी होती. बुटी बाबा होती. चावत.
पण मला कामाला जायचं ना. नको जाऊ का कामाला?
म्हणते काय तुला आता म्हणते.
होय.
हा, तशी मोठी होती.
आमच्या माऊची तब्येत खूप खराब आहे अजून पण. मगाच तिने उलट्या केल्या, औषध पाजलं होतं, उलट्या केल्या. आणि राजश्री एवढा वेळ काही जेवली नव्हती अजूनपर्यंत. नाही, बराच लेट झालं ना, नाही 12 साडेबारा वाजेपर्यंत जेवली नाही ती. <clears throat> का तर ती आईनी बनवलेल्या काय खात नाही ती, म्हणजे आईनी काही बनवलं ती नाही खात, ती तिचं तिचं बनवून खाते. आणि उठते आरामशीर मस्तपैकी 8च्या आसपास, 7:30 8 नंतर उठते. मग त्याच्यामुळे तिला लेट होतं करायला वगैरे आणि खायला. मग ती तरमळती ना बारकी. मग आता तिला भूक लागली, आत्ता जेवली ती. आता टायमिंग काय आहे, 1:30 वाजलेत. 1:30च्या टायमिंग म्हणजे सकाळपासून 1:30 वाजता जेवली. असलं सीन आहे. आणि माझ्यावरतीच ख्याक असती का आता पोरींना तू सांभाळत नाही. अरे दवाखान्यात कोणी नेलं? मीच नेलं ना. हां, म्हणते तू ड्रायव्हर आहे. काय आहे ड्रायव्हर? वैताग आला मला ना यार, लई वैताग आला. कळतच नाही मला काय करावं. मी लई विचार करतो मिळवून घ्यायचा, जुळवून घ्यायचा, पण जुळतच नाही राव. मला म्हणती म्हातारपणा तो असं सरकला ना तरीसुद्धा तुझं हे नाही करणार, तुला बघणार सुद्धा नाही. म्हातारपणा तो असा फरशीवरून सरकला जरी ना तरी तुला बघणार नाही. मग काय काय बोलती, लई शाप देते. आली येत काहीतरी बोलवती. आता रेडी झालोय, एक 10 मिनिटात कॅब येईल, जायचं ऑफिसला. चला बाय बाय.